नमस्कार. ग्रामपंचायत नागठाणे व Abhy Excellent कला व क्रीडा गणेशोत्सव मंडळ नागठाणे यांच्या वतीनं सात जुलै दोन हजार चोवीस आज रविवार आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आज आपण महादेव परिसर नागठाणे या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघत आहात की फळझाडे आहेत, फुलझाडे आहेत किंवा वडपिंपळ अशी जी महत्वाची झाडं आहेत ती आपण इथं वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष किरण साळुंके तसेच ग्रामपंचायत सदस्य किरण साळुंके उपस्थित आहेत. त्याचबरोबर युवा नेते पंकज पाटील आहेत व मंडळाचे इतर सभासद आहेत, ग्रामपंचायत कर्मचारी आहेत. या सर्वांनी मिळून आपण आज इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणार आहोत.
भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा. येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
आभाळाची शपथ घेऊन उलम सार रान र, काळ्या आईची पुण्याई फेड तिचं तू दान र.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.